नमस्कार मित्रांनो, मी आहे Prasanna Deshmukh आणि Manmauji Jugaadच्या या नवरात्री स्पेशल एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत Shivani Pande मॅडम, ज्या युवा समाजसेविका आहेत. त्या एक उत्तम सिव्हिल इंजिनियर सुद्धा आहेत आणि त्यांनी समाजकार्य आणि Civil इंजिनिअरिंग याचा एक उत्तम ताळमेळ साधून खूप चांगलं समाजकार्य करण्याचा प्रयत्न केला आहे. चला तर मग सुरू करूया या एपिसोड. नमस्कार Shivani Tai, तुमचं स्वागत आहे Manmauji Jugaadच्या या नवीन एपिसोडमध्ये.
नमस्कार सर. धन्यवाद, धन्यवाद. धन्यवाद. तुम्ही मला बोलवलं म्हणून खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. तर मग तुमच्याबद्दल थोडक्यात सांगा ना.
खरं तर अ, मी तसं सिव्हिल इंजिनियर आहे. अ, शिक्षण माझं एम टेक ट्रान्सपोर्टेशन इंजिनिअरिंग आणि प्लॅनिंगमध्ये नंतर पुढे मी केलं आणि आता मी सध्या मी माझ्या घराचा एक समाजकारणाचा वारसा जपते आहे आणि त्या माध्यमातून एक राजकारणाला जोड समाजकारण असं मी करते आहे सध्या.
अच्छा,
हो. आणि आपण जिथे राहतात म्हणजे गोविंदनगर हाच आपला प्रभाग आहे. जास्तीत जास्त लोकांना पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील असते. असा एक माझा प्रवास आहे.
प्रवास आहे. ओके. तर तुमचं शिक्षण आणि कॉलेज नाशिकमध्येच झालेलं?
हां. हो हो माझं इंजिनिअरिंग म्हणजे बीई सिव्हिल हे के के वाघमधून झालं आणि एम टेक मी नंतर संदीप युनिव्हर्सिटीमधनं केलं. तर दोघंही नाशिकमध्येच झालेलं आहे.
ओके. अच्छा, हां.
हो.
ओके. तर मग तुमचं म्हणजे चाइल्डहुड चं एन्व्हायरमेंट कसं होतं आणि म्हणजे घरातले पॉलिटिक्समध्ये होते, तर मग तो तुम म्हणजे त्या तो मग तुमचा वातावरणात काही फरक पडला का असं?
अ, तसं बघायला गेलं आणि खरं सांगायला गेलं तर माझे वडील अ, पहिल्यांदाच अ, जेव्हा निवडून आले नगरसेवक म्हणून, त्याच्या दुसऱ्याच दिवशी माझा जन्म झाला. मग असं म्हणता येईल की अगदी माझ्या डे वन पासूनच सगळीकडे तेच वातावरण होतं आणि घरात बऱ्यापैकी अ, माझ्या घरातली लोकं ही राजकारणात, समाजकारणात अ, मुख्यतः म्हणता येईल ही इन्व्हॉल्व्ड होती. त्यामुळे घरातलं जे वातावरण होतं हे अगदी घरात लोकांची वर्दळ असायची. त्यामुळे तशीच मी मोठी झाले ते सगळं बघून, लोकांना बघून आणि लोकांमध्ये आणि ह्या सगळ्या गोष्टी बघून, आई वडिलांना लोकांची मदत करताना बघून, ह्या गोष्टी बघून मी मोठी झाली. हेच माझं सगळं चाइल्डहुड त्याच सगळ्या बॅकग्राऊंडमध्ये गेलं.
अच्छा, मग तुम्हाला तो पॉलिटिकल अवेअरनेस तुम्हाला लहानपणापासूनच येत गेला असं म्हणायला हरकत नाही.
तसं म्हणायला हरकत नाही. खरं तर मी माझ्या शिक्षणातच होते, अ, परंतु प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे नेहमीच मी जेव्हा लोकांना बघायची घरामध्ये आणि माझे आई वडील ज्या पद्धतीने त्यांची समस्या सोडवताना मी त्यांना बघायची आणि कधीतरी काय आ- आम्ही सर्वसामान्य वस्तीत आजही राहतो, तुम्ही येऊन गेलात, तर आधीपासून आम्ही तिथेच राहतो. तर घरी नेहमी आमचं घराचं दार उघडं आणि कधी आई महानगरपालिकेत असतील, वडील कामाला कुठे बाहेर गेले असेल कामानिमित्त, तर लोक जेव्हा यायची तेव्हा ते कुठेतरी मला कधी काय त्यांच्या समस्या सांगतील. त्यामुळे ते डायरेक्टली जरी नाही परंतु अप्रत्यक्षपणे तसा पॉलिटिकल अवेअरनेस मला अगदी लहानपणापासूनच आलेला.
अच्छा, म्हणजे जर कोणी घरी नसेल किंवा मग तुम्ही बाहेर गेलात तर मग लोक तुम्हाला सांगत होते की अशी अशी अडचण आहे, तर मग हां.
हं. हो, म्हणजे अ, हो, नक्की. म्हणजे मुख्यतः आई-वडीलच ते सगळे करायचे, पण कधी मी असली, कधी दिसली, की आईपर्यंत हा निरोप पोहोचव किंवा वडिलांपर्यंत पोहोचव.
हम्म. हम्म.
मग ते बघूनच मी मोठी झाले. सो तो अवेअरनेस तेव्हापासूनच होता.
अच्छा, मग आता पॉलिटिकल बॅकग्राऊंड तुमचं होतं, मग त्याच्यानुसार मग तुमची ती थॉट प्रोसेस चालू झाली आणि मग करिअर चॉईसेसवर याचा काही परिणाम झाला का?
हं. हं. हो, नक्कीच झाला. कारण मी जसं तुम्हाला आता म्हटले, की घरात लोकं म्हणजे विविध घटक, विविध समाजात असे सगळे लोकं जेव्हा घरी यायचे, तेव्हा मी आणि तसं बघायला गेलं तर माझे वडील आणि माझे काकासुद्धा हे तळागाळातून मोठे झालेले आहेत. त्यामुळे ते पण त्या समस्यांमधून गेल्या असल्या कारणाने त्या समस्यांची जाण त्यांना होती. त्यामुळे मी त्यांना बघायची, की ते लोकांशी कशा पद्धतीने ते डील करतायत किंवा त्यांच्या समस्या सोडवत आहेत. त्यामुळे कुठेतरी त्याचा थॉट प्रोसेसवर तर मला माझा परिणाम होतच होता. आणि आईने मला लहानपणापासूनच एक समाजकारणाची एक अ, गोडी लावली आणि तिने मला नेहमीच लहानपणापासूनच सांगत गेली, की तू आयुष्यात काही जरी करशील, तरी नेहमीच लोकांची सेवा ही करस. म्हणजे तू जे काही करशील तुझ्या करिअरच्या व्यतिरिक्त ते करस. त्यामुळे एक तर मला माहितीच होतं, की मी आयुष्यात जेही करिअर चूज करेल त्या व्यतिरिक्त तर मला समाजकारणही करायचंच आहे. त्यामुळे पण मी कुठेतरी अ, माझे जेव्हा शिक्षण पूर्ण झालं, तेव्हा M P S C civil engineering services देण्याचं ठरवलं, की प्रशासनाच्या मार्फत तरी आपण एक समाजसेवा करू शकतो. मला कधी वाटलं नाही, की राजकारणाच्या मार्फत ते असं येईल, परंतु ते एक डोक्यात होतंच.
अच्छा, मग आता फॅमिलीमध्ये असं कोण इन्फ्लुएन्स तुम्हाला सर्वात अधिक कोणी केलंय, म्हणजे सगळ्यात जास्त इन्फ्लुएन्स कोणी केलंय आणि तुम्ही त्यांना अजून पण इन्स्पिरेशन मानता तुमच्या या पूर्ण एंटायर जर्नीमध्ये?
हां. हं. तसं तर समाजकारणात इन्फ्लुअन्स जर बघायला गेलं, तर माझ्या घरचेच हे मला म्हणता येईल. माझ्या आई असतील, वडील असतील, काका असतील. मला आठवतं प्रभागामध्ये जेव्हा अतिवृष्टीमुळे आपल्या प्रभागातील रस्ते जेव्हा तुंबायचे, तेव्हा माझे आई-वडील अगदी रस्त्यावर उतरून ते ड्रेन आउट करण्यासाठी त्यानंतर मेहनत करत होते. आणि अगदी कोविड महामारीमध्ये अ, माझ्या आईचं ज्यामध्ये निधन झालं, त्यावेळेला प्रभागामध्ये अनेक जी लोकं होती ती त्या रोगामुळे त्रस्त होती आणि आपल्या नागरिकांना तत्पर अशी सेवा मिळाली पाहिजे. आपली औषधं जे होते, मला चांगलं आठवतं की आई जायच्या अगदी पंधरा ते वीस दिवस अगोदर तिने चुकीची औषधं लोकांना दिले जात होते, त्यासाठी आपल्या विभागीय कार्यालयात आंदोलन केलेलं. म्हणजे तत्पर आपल्या आरोग्य सेवा लोकांना मिळावी यासाठी तिने स्वतःचा विचार न करता लोकांमध्ये ती गेली आणि कुठेतरी तिथेच ते लागण झाली आणि तिचं अकस्मात निधन झालं. त्यामुळे हेच माझ्यासाठी एक खूप मोठी प्रेरणा आहे.
हम्म. तर मग आता तुम्ही सांगितलं की छोटी छोट्या वयात तुम्ही पॉलिटिकल डिस्कशन करत होते किंवा मग Social Work करत होते आणि पब्लिक मीटिंग्स पण तुम्ही बघत होते, तर मग यातून तुम्ही सगळ्यात जास्त काय शिकलात?
हां.
यामधून मी जसं तुम्हाला आत्ताच सांगितलं की समाजात कोणते विविध घटक आहेत आणि त्यांच्या मुख्यतः समस्या काय आहे. अगदी आपण आप-, आपल्याला काही ज्या समस्या वाटतही नसेल त्याही लोकांसाठी त्या खूप महत्त्वाच्या असतात. त्या सगळ्या गोष्टी मी शिकली. त्यानंतर कम्युनिकेशन स्किल कुठेतरी माझं डेव्हलप झालं आणि लोकांमध्ये बसण्या उठण्याची सवय मला तेव्हापासूनच लागली.
हम्म, हम्म. बरोबर. मग अ, असं एखादा अनुभव आहे का की अ, तुम्हाला ते काम करून खूप अ, आनंद मिळाला, असं एखादा इन्सिडेंट तुम्हाला आठवतोय का?
अ, रिसेंटचाच जर मी एक अनुभव जर तुम्हाला सांगायचा म्हटला तर आम्ही मागे आपल्या प्रभागातच कर्णबधीर मुलांची शाळा आहे, तर तिथे आम्ही सगळेच शालेय शिक्षण आपलं शालेय साहित्य वाटप आणि क्रीडा साहित्य वाटपासाठी आम्ही गेलेलो.
हम्म.
तर तिथे जेव्हा आम्ही गेलो तर गेल्या गेल्या एक भावना अशी मनात आली की आपल्याला देवाने सर्वच दृष्टीने एक सबल के बनवलेला आहे, तरी पण आपण नको त्या गोष्टींचा विचार करून आपला मानसिक स्वास्थ्य खराब करून घेत असतो. मग त्यांच्याकडे बघून मला एक सकारात्मकता अशी वाटली की ते त्यांच्याकडे काही गोष्टी नसूनही ते इतके आनंदी होते आणि मेन म्हणजे त्या घटकांसाठी काम करण्याची मला एक अशी प्रेरणा त्यांच्याकडून मिळाली. सो तो एक इन्सिडन्स खूप छान होता माझ्या आयुष्यातला.
हम्म, हम्म. अ, आणि अ, एक असं होतं की आता अ, तुम्ही समाजकार्यात आहे, पण मग आपण आता मध्यमवर्गीय फॅमिलीमधून येतो, तर मग अ, आधी घरच्यांचं असं असतं की तुम्ही आधी शिक्षण पूर्ण करा आणि नंतर मग त्याच्यात करिअर करा.
हो. हो हो.
मग असं घरच्यांचं तुम्हाला असं काही प्रेशर होतं का की Civil इंजिनिअरिंग झालंय तर मग पुढे तुम्ही आता शिकू नका?
नक्की. नाही, प्रेशर तर तसं बघायला गेलं तर प्रेशर तर मला कधीच घरच्यांनी हेच कर असं म्हणून दिलं नाही, परंतु आई शिक्षण तर केलंच पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि माझ्या आईचे तर ते आधीपासूनच विचार होते की काही जरी झालं पुढे पहिले शिक्षण पूर्ण कर आणि मग तू तुझं करिअर चूज करायला मोकळी.
हम्म. हम्म.
त्यामुळे आणि माझं मला चांगलं आठवतं, माझी इंजिनिअरिंगचा शेवटचा दिवस होता तेव्हा आईचा मी कॉलेजमध्येच असताना फोन आला की आता पुढचं पण शिक्षण तुला घ्यायचं आहे हा, तर मग कुठे तू ऍडमिशन घेते, तुझं झालं. म्हटलं थांब आई मला पहिले घरी येऊ दे.
हां.
तर म्हणजे तिचं असं होतं आधीपासून की शिक्षण आणि उच्च शिक्षण हे घेतलंच पाहिजे, त्यावर तिचा अधिकच भर होता.
हम्म.
त्यामुळे एक सिव्हिल इंजिनियर ही तर फील्ड मी माझी चूज केली, परंतु एक शिक्षण पाहिजे हे त्यांचं नक्की म्हणणं होतं.
अच्छा. अ, आणि मग अ, असं आहे की शिक्षण कधी वाया जात नाही असं म्हणतात, तर मग आता तुम्ही सिव्हिल इंजिनिअरिंग केलं, त्याच्यानंतर एमटेक केलं, मग याचा फायदा तुम्हाला पॉलिटिकल आणि सोशल वर्कमध्ये कधी अ, होतो का?
हो. हं. हो, मग नक्कीच होतो. आता जर आपण बघायला गेलं तर सिव्हिल इंजिनियरचा अर्थच मराठीमध्ये स्थापत्य अभियांत्रिकी असं होतो, म्हणजेच कुठेतरी नागरी सुविधा असा होतो आणि त्याचा अभ्यास म्हणजे सिव्हिल इंजिनियर असतो.
हम्म.
नागरी सुविधा म्हणजे आपण त्यांना पायाभूत सुविधाही म्हणू शकतो. मग त्यामध्ये रस्ते असतील, पाईपलाईन असेल, मल्ल निसारांच्या पाईपलाईन, पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनचं कन्स्ट्रक्शन असेल, ह्या सगळ्यांची बांधणी ही एक सिव्हिल इंजिनियरच करत असतो. त्यामुळे मला शहरात म्हणा किंवा प्रभागात म्हणा ह्या सगळ्या पायाभूत सुविधांची बांधणी करत असताना ते सेफ, इकॉनॉमिकल कसं होईल आणि सस्टेनेबल कसं होईल हे विचार माझ्या मनात नेहमीच असतात. अगदी आपण साधं उदाहरण घ्यायचं म्हटलं तर आपण बघतो की पावसाळ्यात आपले रस्ते जे असतात ते पाण्यात तुंबत असतात.
जर आपण त्यांना प्रॉपर केंबर प्रोव्हाइड केला, अगदी सोप्या भाषेत आपण म्हणू शकतो की स्लोप आपण त्यांना प्रॉपर प्रोव्हाइड केला, तर साईडला जे ड्रेनेज असतं त्यामध्ये प्रॉपर त्याचं ड्रेन आउट ते पाणी होईल. त्यानंतर मॅनहोल्स आपण ड्रेनेजसाठी प्रोव्हाइड केले असतात. या कॅम्बरमुळे काय फायदा होईल तर आपल्या रस्त्यावर पाणी साचणार नाही. तसेच खूप अशा गोष्टी आहेत ज्या आपण सिव्हिल इंजिनिअरिंगचा उपयोग पॉलिटिक्समध्ये करू शकतो, आपण समाजकारण, आपण ह्या डेव्हलपमेंटसाठी करू शकतो. जर एक साधं उदाहरण आणखी एक जर रस्त्याचंच घ्यायचं म्हटलं तर मॉडेल रोड नावाची एक कन्सेप्ट आहे. आपण बघतो जेव्हा एखादा रस्ता आपण कन्स्ट्रक्ट करत असतो, बऱ्याचदा काय होतं की रस्ता बांधला जातो आणि त्यानंतर मग आपल्याला आठवतं की नाही, इथे तर पाईपलाईन टाकायची राहून गेली. इथे अशा खूप युटिलिटीज असतात ज्या रस्त्याच्या खाली असतात आणि रस्ता बांधून झाल्यानंतर जर त्या बऱ्याचदा आठवल्यामुळे बऱ्याचदा तो रस्ता खोदला जातो. ते न करता जर आपण प्रॉपर प्लॅनिंग केली आणि त्यामध्ये जर आपण ह्या युटिलिटीज आधीच इन्स्टॉल केल्या आणि त्यानंतर आपण त्याच्यावर रस्ता जर बांधला तर नक्कीच त्याचा फायदा होईल. आणि युटिलिटी डक्ट नावाचा एक असतो की जो आपण बांधत असतो, ज्याच्यामुळे जर आपल्याला रस्ता बांधल्यानंतर जरीही या युटिलिटीज प्रोव्हाइड करायच्या असतील तर त्याच्या मार्फत आपण त्या प्रोव्हाइड करू शकतो, जेणेकरून आपल्याला पूर्ण रस्ता खोदण्याची गरज नाही. तसंच जर आपण बघायला गेलं तर माझं जे अभ्यास स्पेशलायझेशन हे ट्रान्सपोर्टेशन इंजिनिअरिंगमध्ये झालेलं आहे. आपण बघतो जर शहरामध्ये सिटीलिंकच्या मार्फत बसेस प्रोव्हाइड केल्या जातात, त्याचं जर आपण नीट पद्धतीने नियोजन केलं तर जास्तीत जास्त पब्लिक ट्रान्सपोर्टचा यूज होईल. कुठेतरी प्रायव्हेट व्हेकल्स कमी झाले तर ट्रॅफिकही कमी होईल, पोल्युशनही कमी होईल. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तसेच जेव्हा पण एक शहर बनत असतं तेव्हा त्याचा डेव्हलपमेंट प्लॅन एक असतो. त्या डेव्हलपमेंट आपण जर आज बघितलं तर डेव्हलपमेंट प्लॅननुसार आणि टाउन प्लॅनिंग ही प्रॉपर होत बघताना आपण बघत म्हणजे होताना आपण बघत नाही आहोत. कारण काय होतंय की छोट्या छोट्या गोष्टी असतात, जसं की आपले शहर असेल, शहरात जी वाढती लोकसंख्या आहे त्या मानाने जे रस्त्यांचं जाळं आहे ते कुठेतरी कमी पडतंय. त्यानंतर ओपन स्पेसेस डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये सोडलेले असतात, तिथे जास्तीत जास्त कन्स्ट्रक्शन करू नये आणि जर केलं जरी तरी जिथे गरजेचं आहे तिथेच केलं पाहिजे, जसं की सभामंडप वगैरे असेल. तर मग ह्यामुळे कुठे काय होतं की आपलं जे टाउन प्लॅनिंग असतं शहराचं ते बिघडत असतं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींकडे ॲज अ सिव्हिल इंजिनियर म्हणून मी एक वेगळ्या पद्धतीने बघते. त्यामुळे हा सगळ्यांचाच फायदा राजकारणात आणि डेव्हलपमेंटमध्ये, प्रभागाच्या विकासासाठी, शहराच्या विकासासाठी नक्कीच होईल असं मला वाटतं.
हो, बरोबर. आणि तुम्ही जो आता सांगितलं सिव्हिल वर्क, सिव्हिल इंजिनिअरिंगचा तुम्ही म्हणजे पॉलिटिक्स आणि सोशल वर्कमध्ये काम करता, तर जर असंच तुमच्यासारखे जे तरुण पिढी आहे तर ते जर या क्षेत्रात आले आणि त्यांनी त्यांच्या अभ्यासाचा अजून पुढे वापर केला तर मग एक नवीन सिटी डेव्हलप व्हायला किंवा एक नवीन समाज डेव्हलप व्हायला खूप जास्त मदत होईल असं वाटतं.
हम्म. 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 नक्कीच. नक्कीच, नक्कीच.
आणि आता ह्या तुम्ही रस्त्यांबद्दल सांगितलं, पण मग युजली काय असतं की आपले डांबरी रस्ते असतात, पाऊस खूप पडतो आणि त्याच्यामुळे खड्डे वगैरे होतात आणि नागरिक त्याच्यामुळे त्रस्त होतात.
हां. हम्म. हम्म. हम्म.
तर मग त्यासाठी तुमचं काही असं हे आहे का की त्या संदर्भात काय केलं पाहिजे?
नक्कीच. अ, पावसापेक्षा पण जर आपण कन्स्ट्रक्शन, मी मागे पण म्हटलेले की कुठलाही प्रोजेक्ट असेल, मग ते रस्ते का असो ना, जेव्हा आपण तीन ई ह्या गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या, पहिलं म्हणजे त्याचं इंजिनिअरिंग, नंतर म्हणजे त्याचं एज्युकेशन आणि त्याचं एन्फोर्समेंट.
हं.
कुठलाही प्रोजेक्ट जेव्हा आपल्याकडे येतो तेव्हा <clears throat> त्याचं इंजिनिअरिंग म्हणजे त्याची डिझाईन ही प्रॉपर केली आहे की नाही हे आपण बघितलं गेलं पाहिजे. त्याचं एज्युकेशन, त्याचं एन्फोर्समेंट म्हणजे जेव्हा तो प्रोजेक्ट सत्यात उतरतो तेव्हा त्याचं जे आपण डिझाईन केलेलं आहे, जे इंजिनिअरिंग केलेलं आहे, तेच आपण ते करत आहोत की नाही, तेच मटेरियल्स यूज होत आहेत की नाही, ते तेवढेच लेअर आपण त्या रस्त्याचं केलेलं आहे की नाही, ह्या सगळ्या गोष्टी आपण चेक केल्या पाहिजे. आणि एज्युकेशन म्हणजे काय की साध्या साध्या गोष्टी की हा रस्ता आहे, इथे आपण अतिक्रमण नाही केलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आपण रस्त्याला का होईना आणि दुसऱ्या पण कुठल्या प्रोजेक्टला आपण वापरल्या तर नक्कीच खड्डे खड्डेमुक्त नाशिक व्हायला वेळ लागणार नाही.
बरोबर, अगदी खरं आहे. आणि हे तर तर मग तुम्ही एक ग्रोईंग पॉलिटिशियन आहात, तर मग ग्रोईंग पॉलिटिशियन म्हणून म्हणजे अ, तुम्ही एक यूथ आहात, तर यूथसाठी तुम्ही काहीतरी पॉलिटिकल व्हॅल्यूज असतात, तर त्या कोणत्या महत्वाच्या असतात असं तुम्हाला वाटतं?
हं. खरं तर यूथ म्हणजे ऊर्जा आणि जर आजच्या पिढीने आणि यूथने ही ऊर्जा जर सकारात्मकतेने आणि योग्य पद्धतीने, असं आपण म्हणू सत्सग विवेक विवेक याचा भान ठेवून जर आपण ती वापरली तर नक्कीच आपल्या समाजाला चांगल्या पद्धतीने कार्य करण्याचा यूथचा फायदाच होईल. आणि आपण बघितलं तर आपलं जे संविधान आहे आपल्याला ते मूलभूत हक्क देत असतो, पण त्याचबरोबर मूलभूत आपल्याला कर्तव्यही हे संविधान देतं आणि त्याचं भान ठेवून, त्या गोष्टींचा भान ठेवून जर यूथने काम केलं तर नक्कीच आपल्या समाजाला त्याचा फायदा होईल आणि पुढची पिढीही तशी घडेल आणि आपला देशही त्यामार्फत घडेल.
हम्म, बरोबर आहे.
हो.
आणि यूथमध्ये इतकी ऊर्जा आहे की ते पूर्ण म्हणजे देशाची उलथापालथ पण करू शकता, म्हणजे पॉलिटिशियन त्या याच्यामध्ये आता रिसेंट, हो, नेपाळमध्ये आताच रिसेंट उदाहरण आहे की त्यांनी पूर्ण अ, उलथापालथ केली.
नक्कीच. नक्कीच. आपण नेपाळमध्ये बघितलं. हो, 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 हो. हो, हो.
तर मग जर ते पॉझिटिव्ह वेने जर केलं तर मग नक्कीच म्हणजे देशाचा फायदा आहे असं म्हणू शकतो आपण.
हं. नक्कीच, नक्कीच. आणि आपण बघितलं तर आता आधुनिकतेकडेही जग वळालेलं आहे. ए आय सारखे तंत्रज्ञान आलेले आहे. यूथने जर त्या गोष्टीचा वापर करून अ, जास्तीत जास्त जनजागृती केली, समाजसेवा केली तर नक्कीच त्याचा फायदा आपल्या सगळ्यांना होईल, या देशाला होईल.
बरोबर. आणि ए आयचा निगेटिव्ह वापर करण्यापेक्षा आपण पॉझिटिव्ह जर वापर केला तर मग त्याच्यामुळे मग देशाचा फायदा नक्कीच होईल.
येस, पॉझिटिव्ह. हं. नक्कीच, नक्कीच.
आणि आपलं देश पण आता विकसनशील देश म्हणून ओळखला जातो, तर लवकरच म्हणजे जर पुढच्या दहा एक वर्षात युथने प्रॉपर जर ए आय वापरायला चालू केलं तर मग अ, असं पण होऊ शकतं की एक विकसित देश म्हणून आपण पुढे येऊ शकतो.
हो, हो. हं. नक्कीच. आ आणि आपण बघतो सोशल मीडिया पण हे असं एक टूल आहे की ज्याच्याने जनजागृतीही होऊ शकते आणि यूथ ही जास्तीत जास्त ॲक्टिव्ह आहे आज सोशल मीडियावर.
आणि
त्यामार्फतही आपण जनजागृती म्हणा किंवा समाजसेवा ही यूथकडनं घडू शकते. सो सोशल मीडियाचा निगेटिव्ह वापर न करता तो जर पॉझिटिव्ह केला तर नक्कीच त्याचे खूप फायदे पण आहेत.
अगदी खरं आहे. अ, तर अ, आता या क्षेत्रात महिला म्हणून काम करताना अ, तुम्हाला चॅलेंजेस काही आले असतील तर मग ते काही चॅलेंजेस बद्दल तुम्ही सांगा.
तसं खरं बघायला गेलं तर माझ्या घरीही कधी महिला आणि पुरुष असा भेदभाव झाला नाही आणि त्याचप्रमाणे मी कधी राजकारणातही मला तो जाणवला नाही.
हं.
उलट माझे जे पक्ष आहे आणि पक्षश्रेष्ठी आहे त्यांच्याकडून महिला म्हणून एक नेहमीच पाठिंबा मला मिळालेला आहे. त्यामुळे एक सकारात्मकच काम माझ्याकडनं घडलेलं आहे. आपण जर बघितलं तर आपल्या देशाचं जे सर्वोच्च पद आहे राष्ट्रपती, त्यामध्येही त्यावरही आज महिला विराजमान आहे.
महिला.
त्यामुळे मला वाटत नाही तसे काय चॅलेंजेस मला महिला म्हणून आले.
बरोबर. पण मग आता अ, तुम्ही इतकं Social Work केलं आहे, अ, तुम्ही अ, चांगले कामं केले आहेत, अ, तर मग त्यातलं एकदम असं काम आठवतं का तुम्हाला की तुम्ही अ, तुम्हाला ते एकदम पर्सनली खूप इमोशनली आणि पर्सनली खूप असं अटॅचिंग होतं किंवा मग एक अचिव्हमेंट केल्यासारखं तुम्हाला वाटलं?
हं. तसं तर अशी अनेक कामं आहे की ज्या मला परिपूर्णत्व नेतात आणि जसं मी मागे पण आता तुम्हाला सांगितलं की मी आम्ही मागे कर्णबधीर मुलांच्या शाळेत गेलेलो, ते एक काम झाले.
हं. हां.
त्याच्यानंतर महिला सक्षमीकरण आणि सबलीकरण हे जे काम आहे तेही मनाला अगदी सॅटिस्फाय करणारं असतं. कारण आम्ही आता जवळजवळ आमची पंधरावी बॅच झाली. नाशिक महानगरपालिका महिला व बालकल्याण विभाग आणि स्वर्गीय सौ कल्पनाताई पांडे फाउंडेशन यांच्या मार्फत आम्ही महिला सक्षमीकरण आणि सबलीकरणासाठी कौशल्य विकासाच्या अंतर्गत आम्ही असे अनेक कोर्सेस आता प्रोव्हाइड केले आहे महिलांना, की ज्यामध्ये महिलांचे स्किल्स, नॉलेज हे अपग्रेड झालं आणि त्यामुळे त्यांना कुठेतरी आत्मविश्वास येऊन त्यांनी स्वतःचे व्यवसाय हा सुरू केलेला मला दिसत आहे. आणि ते बघून म्हणजे एक महिला सक्षम झालेली बघून नेहमीच मनाला चांगलं वाटतं. आणि त्यामुळे असे अनेक कामं आहे जी करताना आपण कुठेतरी समाजासाठी काहीतरी चांगलं करतो आहे अशी भावना प्रफुल्लित होत असते. त्यामधले हे काही उदाहरणं आहेत.
अच्छा. आणि अ, खूप चांगलं काम करताय तुम्ही महिला सक्ष सक्षमीकरण आणि सबलीकरणमध्ये. अ, मला हे विचारायचं होतं की असे काही बदल अजून आवश्यक आहेत का की ते झाले पाहिजे?
आता जर महिला सक्षमीकरण आणि सबलीकरण आपण बघितलं तर त्याच्यासाठी शासन असेल, त्यानंतर आमच्यासारखी लोकप्रतिनिधी असतील, तर यांनी विविध योजनांमार्फत ते केलंच पाहिजे. परंतु त्याचबरोबर आपल्या समाजात ज्या महिला आहेत त्यांनी स्वतःच्या आर्थिक असेल, त्यानंतर शैक्षणिक असेल, त्याच्यानंतर संपूर्ण सबलीकरणासाठी स्वतःही पाऊल उचललं पाहिजे आणि ह्या योजनांचा लाभ त्यांनी घेतला पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे तीही एक गरज आहे नक्कीच.
बरोबर. आणि अ, जर आता Women Empowerment किंवा मी तुम्ही सांगितले की असे कोर्सेस आहेत, तर ते कोर्सेस म्हणजे अ, जर महिलांना करायचे असतील तर ते कसं करू शकतात?
हं. अ, ज्यांनाही हे कोर्सेस करायचे असतील त्यांनी नक्की मला संपर्क साधावा.
हं.
अ, आता मी भुजबळ फार्म ह्या एरियामध्ये आणि अ, सावरकर चौक ह्या दोन तीन एरियाजमध्ये आपण ह्या गोष्टी करतो. जवळजवळ आत्तापर्यंत आपण अ, शेकडो महिलांना यामार्फत ट्रेनिंग आपण दिलेलं आहे. कोणालाही करायचं असेल तरी नक्की मला तुम्हाला जरी संपर्क साधला किंवा मला जरी साधला तरी चालेल, आपण त्यामार्फत त्यांचं ते कोर्सेस सुरू करूयात.
तरी पण.
आणि नक्कीच महिला सक्षमीकरणासाठी मी नेहमीच कार्यशील असते आणि ज्या विविध योजना आहेत त्यासाठीही मी नेहमीच कार्यरत राहील आणि नेहमीच एक असं म्हणू शकतो की मी पॉझिटिव्ह असते त्या बाबतीमध्ये, त्यामुळे तुम्ही कधीही मला संपर्क त्या बाबतीत साधू शकता.
हम्म, हम्म. करू शकतो. तर मग अ, निदान कोर्सेस कोणते आहेत त्याबद्दल थोडक्यात तुम्ही सांगू शकता का? म्हणजे हां.
हो, कोर्सेस भरपूर आहेत. त्यामध्ये जर आपण महिला बचत गट असेल तो एक कोर्स आहे.
हम्म.
त्यानंतर एक बेसिक कौशल्य विकासाच्या अंतर्गत आपण शिवण क्लासेस असतील आतापर्यंत, त्यानंतर मेकअप आर्टिस्टचे क्लासेस असतील, त्यानंतर आपण कम्प्युटर क्लासेस आतापर्यंत घेतलेले आहे महिलांची, त्यानंतर आपण महिला स्वसंरक्षणासाठीचे धडे आपण महिलांना दिलेले आहे. असे अनेक क्लासेस आणि कोर्सेस आहेत जे आपण करू शकतो.
करू शकतो. ओके. अ, आता एक विचारायचं होतं की पॉलिटिशियन म्हटलं की अ, लोकांना म्हणजे अ, थोडंफार असं निगेटिव्हिटीकडे पण जातात लोक, की काय पॉलिटिशियन आपण निवडून दिलंय पण काय काम नाही झालं असं असतं.
हं. हो, हो. हो, हो.
अ, तर मग ह्या बाबतीत म्हणजे तुम्हाला असं वाटतं का की Social Work करताना किंवा पॉलिटिशियन ॲज अ पॉलिटिशियन म्हणून अ, काही ट्रान्सपरन्सी पाहिजे किंवा मग ऑनेस्टी मेंटेन करणं अ, किती गरजेचं आहे या सर्व सर्व क्षेत्रामध्ये?
हे बघा, खरं बघायला गेलं तर पारदर्शकता आणि ऑनेस्टी आपण म्हणू शकतो, हे जे गुण आहे हे प्रत्येकामध्येच असणं, प्रत्येकाच्याच अंगी असणं हे फार गरजेचं आहे. जेव्हा आपण काही ठोसपणे, ठामपणे आपले तत्व घेऊन आपल्या कुठल्याही क्षेत्रात काम करत असतो तर त्याचा नक्कीच फायदा होत असतो. त्यामुळे मलाही असं वाटतं की राजकारणातही ट्रान्सपरन्सी आणि ऑनेस्टी ही मेंटेन करता आली पाहिजे. आणि आपण जर बघितलं तर हल्ली लोकांना असेच राजकारणी हवे आहेत की जे सरळ आणि साध्या आपल्या आणि ऑनेस्टी मेंटेन करून समाजकारण आणि राजकारण करत आहेत.
बरोबर. अ, तर मग अ, ह्या सगळ्या सगळ्या जर्नीमध्ये अ, अ, तुम्ही म्हणजे जे काम करणार आहात तर ते पूर्ण ट्रान्सपरन्सी आणि ऑनेस्ट राहूनच तुम्ही काम करणार आहात आणि त्याच्यानंतर मग ते रिझल्ट पण म्हणजे लोकांना दिसतील अ, अशी अपेक्षा आहे नक्कीच.
नक्कीच.
अ, आणि तुमचे आता काही प्रोजेक्ट्स आहेत जे चालू आहेत, पण मग पुढच्या पाच दहा वर्षामध्ये तुम्हाला अ, आपला एरिया किंवा नाशिक अ, कसं असायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
तसं तर पुढील पाच ते दहा वर्षामध्ये माझ्या दृष्टिक्षेपात अशा अनेक गोष्टी आहेत ज्या मला करायच्या आहेत. पण जर आपण एक ब्रॉडली बघितलं तर कुठलाही जर विकास असेल तर तो पर्यावरणपूरक, तो शाश्वत हा झाला पाहिजे याकडे माझं नेहमीच बारीक लक्ष राहील. मग त्यासाठी आपल्याकडे जे असलेले जे संसाधन आहेत त्यांचा जास्तीत जास्त वापर केला जावा, त्याचा अपव्यय नाही व्हावा यासाठी एक आराखडा तयार करणं आणि त्यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील असेल.
जर आपण बघायला गेलं तर आपली जी कुंभनगरी आहे, दर बारा वर्षांनी महापर्वणी तिथे असते. त्यामुळे आपल्या शहराचा असेल, आपल्या प्रभागाचा असेल, हा जर रचनात्मक आणि सर्वांगीण प्रॉपर प्लॅनिंग करून विकास करण्याचं विजन हे नेहमी माझ्याकडे आहे. आणि मी तसं बघायला गेलं तर अनेक बी एम सी असेल, पी एम सी असेल, त्याचे अनेक प्रोजेक्ट्स व्हिजिट केलेले आहे. मला असं वाटतं की आपलं नाशिक जे आहे त्याचं पर्यटन, त्याचं जे वातावरण आहे हे अनुकूल आहे सर्वांसाठीच. तर मग आपण जास्तीत जास्त इन्फ्रास्ट्रक्चरवर त्याचा भर देऊन आपण त्यामार्फत जर रेव्हेन्यू जनरेट केला आणि जास्तीत जास्त तो रेव्हेन्यू आपल्या नाशिक महानगरपालिकेला मिळाला तर अधिकाधिक चांगले उत्तम असे प्रोजेक्ट्स आपल्या नाशिकमध्ये येऊ शक शकतील. त्या व्यतिरिक्तच सी एस आर फंड्समधूनही आपण चांगल्या पद्धतीचे प्रोजेक्ट्स हे आपल्या शहरात आणू शकतो पुढील पाच ते दहा वर्षांमध्ये. आणि एक तुम्हाला प्रोजेक्ट सांगते पी एम सीचा की waste water sewage treatment plant असतो, वेस्ट वॉटर ट्रीटमेंट असते. तर पी एम सीने एक eco friendly waste water treatment ही प्रमोट केलेली आहे. तिथे जर आपण बघाल तर बऱ्यापैकी मॉल्समध्ये आणि बऱ्यापैकी असे जे प्रोजेक्ट्स आहेत त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटच्या प्रोजेक्ट्समध्येही ती eco friendly waste water treatment चालते. ज्याने काय होतं तर आपल्याला स्पेस कमी लागते. त्यानंतर आपण जर बघायला गेलो तर डोळ्यांनी ते गार्डनच दिसतं, पण त्याच्या खाली ती वेस्ट वॉटर ट्रीटमेंट चालू असते आणि त्याची इफिशियन्सी ही ही कन्व्हेन्शनल एस टी पीपेक्षाही नक्कीच जास्त आहे. असे जे प्रोजेक्ट्स आहेत हे नक्कीच आहे ना शहराच्या विकासासाठी मोठे इम्पॅक्ट्स पाडत असतात. बी एम सीमध्ये जर आपण बघितलं, बी एम सीच्या शाळा जर आपण बघितल्या तर तंत्रज्ञान, आधुनिकता ही जास्त गव्हर्नमेंट स्कूलमध्ये वापरली गेलेली आहे. तसं नाशिकमध्ये आणण्याची गरज आहे. ई लर्निंग स्कूल सारखी कन्सेप्ट जर नाशिकमध्ये आली तर नक्कीच शैक्षणिक दृष्ट्याही आपलं नाशिक हे आणखी व्हास्ट होत जाईल. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी पाच ते दहा वर्षात करण्याची इच्छा आणि त्यामार्फत स्थानिक लोकांना एक सकारात्मक आयुष्य देण्यासाठी मी नेहमीच कटिबद्ध असेल.
मग जर हा अवेअरनेस लोकांपर्यंत पोहोचवायचा असेल तर मग त्याच्यासाठी काय करता येईल? म्हणजे इन लर्निंग तुम्ही सांगितलं किंवा ते वॉटर प्लांट ट्रीटमेंटचं तुम्ही सांगितलं, तर त्याच्यासाठी मग काय करता येईल असं?
त्यासाठी जाहिराती असतील किंवा मग त्या प्रोजेक्ट संदर्भात जे लोक असतील त्यांच्यामार्फत आपण विविध शिबिरं घेऊ शकतो किंवा आपण प्रत्यक्षातही देऊ शकतो. त्याच्यामार्फत तो अवेअरनेस नक्कीच पसरेल आणि जिथे ते आधीच एस्टॅब्लिश्ड आहे ते सुद्धा आपण रेफरन्सेस देऊन नक्कीच त्याच्याबद्दल आपण अवेअरनेस क्रिएट करू शकतो लोकांमध्ये.
ओके. आणि तुम्ही सी एस आर फंड बद्दल सांगितलं, मग ते एक्झॅक्टली काय असतं?
सी एस आर फंड म्हणजे जर आपण बघितलं तर ह्या ज्या कंपनीज असतात, आता त्या ज्या प्रायव्हेट कंपनीज असतात त्यांच्या मदतीने आपण गव्हर्नमेंट, सेमी गव्हर्नमेंट प्रोजेक्ट्स जे असतात आपण ते डेव्हलप करू शकतो की ज्याने त्यांचाही फायदा असतो आणि आपला गव्हर्नमेंट जे काही प्रोजेक्ट्स असतात ते अति उत्तम पद्धतीने आपण ते डेव्हलप करू शकतो. आपण जर बघितलं तर आपल्या प्रभागात I D circle जर आपण घेतला तर तोही सी एस आर फंडातून निर्माण झालेला आहे. आर डी ग्रुपने तो केलेला आहे. तर आपण बघितलं तर तो बाकीच्यापेक्षा तो आणखी चांगला दिसतो. तर तो एक फायदा असतो सुशोभीकरणासाठी असेल किंवा एक सस्टेनेबल डेव्हलपमेंटसाठी नक्कीच आपण त्या गोष्टींचा उपयोग करू शकतो.
आणि तुम्ही ई लर्निंग बद्दल सांगितलं, मग ते त्याच्याबद्दल म्हणजे ते अजून नाशिकमध्ये ते कल्चर आलेलं नाहीये, तर मग ते कसं येऊ शकतं?
हं. नाही आलेलं आहे. हं. ई लर्निंग म्हणजे आपण जर बघायला गेलं तर शासनामध्ये असा एक फंड असतो की जिथे शिक्षणासाठी एक फंड अवेलेबल असतो. आपण त्यामार्फत जर आपले जे आत्ता गव्हर्नमेंट स्कूल्स असतील त्यामध्ये जर आपण जास्तीत जास्त तंत्रज्ञानाचा वापर केला, मग त्यात कम्प्युटर असेल, त्याच्यानंतर आपण टॅबलेट्स असतील, ते जास्तीत जास्त जर आणण्याचा प्रयत्न केला आणि त्यामार्फत जर मुलांना शिक्षण दिलं तर जसं आता आपण मागे डिस्कस केले की ए आय सारख्या गोष्टी असतील, ते तंत्रज्ञान जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचायला जास्त सोपं होईल. त्यामुळे ई लर्निंगचा नक्कीच त्यात फायदा होऊ शकतो.
बरोबर. पण मग ई लर्निंग तुम्ही सांगितलं, त्याच्यामुळे मुलांना फायदा होईल, पण मग पूर्ण असं आपल्या एरियामध्ये किंवा मग नाशिकमध्ये मैदानी खेळ खेळले जावे म्हणून मग असं काही तुमचे प्रोजेक्ट्स आहेत का, किंवा मग अशा काही स्पेसेस आहेत का, किंवा तुम्ही डेव्हलप करणार आहात का पुढच्या पाच दहा वर्षामध्ये?
हं. नक्कीच, नक्कीच. आपण जर आता बघितलं तर प्रभागात आधीच माझ्या आई स्वर्गीय सौ कल्पनाताई पांडे यांनी स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे उद्यान आपण बघतो. त्यामध्ये मग बास्केट बॉल ग्राउंड असेल, स्केटिंग ग्राउंड असेल, त्यानंतर मैदान, ह्या सगळ्या गोष्टी एकत्र त्यांनी आणलेल्या आहे. तर असे नक्कीच प्रोजेक्ट जास्तीत जास्त करण्याचा माझा मानस आहेच. कारण मी मागेच बोलले की डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये जे ओपन स्पेसेस आहेत त्या जास्तीत जास्त ओपन ठेवून त्या डेव्हलप केल्या पाहिजे. तिथे कॉन्क्रिटीकरण माझ्या तर केलंच नाही पाहिजे, कारण आधीच आपल्या आजूबाजूला पूर्णच कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. त्यामुळे तेवढे तरी स्पेसेस आपण ओपन ठेवल्या पाहिजे, ते मुलांसाठी का होईना आणि इतर गोष्टींसाठी आपण डेव्हलप केल्या पाहिजे नक्कीच.
बरोबर, नक्कीच. आणि शेवटी एक असं आहे की तुम्हाला जर काही संदेश द्यायचा असेल नागरिकांना तर तो काय असेल?
मी प्रसन्नजी तुमचे आभार मानते की तुम्ही मला ह्या माध्यमातून लोकांशी कनेक्ट करून दिलं आणि लिसनर्सचेही आभार मानते की हा पॉडकास्ट ते ऐकत आहेत. खरं तर मला असं वाटतं की ज्या मातीत आपण जन्म घेतला त्या समाजाला आपण काहीतरी लेणं लागतो. त्यामुळे आपण काही जरी काम करत असाल तुमच्या आयुष्यात तर तुम्ही नक्कीच काहीतरी समाजासाठी करा. अगदी छोटंसं उदाहरण घ्यायचं म्हटलं की आपण ज्या परिसरात राहतो तो परिसर स्वच्छ राखणे असेल, ते गोरगरिबांना मदत असेल, असे अनेक कामं आपण समाजकारणामार्फत करू शकतो. तर तुम्ही नक्की करा. तुमच्या आयुष्यात सकारात्मकता आणा आणि उंच शिखर गाठा, मोठी स्वप्ने बघा आणि त्याबद्दल मेहनत करा, एवढंच मी सांगेन आणि खूप खूप धन्यवाद.
आणि तुमचे विचार खूप उच्च आहे, म्हणजे जे पण तुम्हाला बघत आहेत तर त्यांचे म्हणजे त्यांच्यासाठी तुम्ही इन्स्पिरेशन आहात आणि पुढे पण तुम्ही असे काम करणार आहात चांगले की त्यातून तुम्ही एक ॲज अ इन्स्पिरेशन म्हणून ओळखल्या जाल. आणि तुम्ही तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद आणि तुमच्या पुढील वाट वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद मित्रांनो, हा एपिसोड तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. हा एपिसोड तुम्ही कसा वाटला हे नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि पुढे आपण कोणत्या विषयांवर चर्चा करायला हवी, आपले पुढचे गेस्ट कोण हवेत हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.